एकवीस तारखेला इलेक्शन आहे आपला गावाचं इलेक्शन, सरपंच पदासाठी निवडून द्यावे.
सो आशिष देऊल
आता त्याच्या आंघोळीला आलो मी, जोगेश्वरीला मी आलो.
आई तुझे देवला न काय उदला लागो देवला. आपले स्टारबक्स मध्ये पण सबस्क्रायबर भेटले आणि त्यांनी सुंदर असा आपल्याला आता इन्स्टा स्टोरी टाक, वन मोर ऍड. हॅलो मंडळी, good morning, have a nice day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, तुम्ही पार्ट वन तर बघितलाच असाल एकवीरचा ब्लॉग, आणि हा पार्ट टू आहे. पार्ट वन नसेल बघितला तर जाऊन बघा. आणि आता वाजले सकाळचे पाच आणि आम्ही रात्रभर झोपलेलो नाही आहे. सो आता झोपलेलो नाही आणि आम्हाला पाहिजे सकाळची आरती आता, आणि तेलावणा पण बघायचं आहे यांना, अर्ध्या लोकांनी बघितलं नाही. सो आता पटापट आम्ही निघतो आणि भेटूया आपण कार्ले गडावरती. त्यातनं आमचे तीन जण नाही येते because of त्यांच्या आंघोळ वगैरे काही झालं नाही. आम्ही सगळ्यांनी आंघोळ केली, तिघांची आंघोळ बाकी आहे. त्याच्यामुळं हे इंडिया गेट <laughs> वर्ल्ड कपवाले दोन तीन हे तिघे नाही येते. बाकी आम्ही दर्शन घेतलेलं, ते नंतर जातील नऊ दहा वाजता, त्यांना जसं जमेल तसं. आम्ही बाकी जण चाललो गडावरती. सो भेटूया आपण आता डायरेक्ट पुढे. चलो मिळते. सो मंडळी, पाच दहा मिनिटात आम्ही पोचलो आणि आता आम्ही पोचलेलो आहोत पाच पायऱ्याच्या इकडे. पाच पायऱ्याच्या इकडे बघ पोचलेलो आहोत. आणि यांचा इकडे पण काही डिस्कशन चालू आहे. काय रे, काय डिस्कशन चालू आहे? आणि बऱ्याच म्हणजे मी आलो होतो तेव्हा मला वाटतं मंडळ मंडळी आपला काम चालू होता आणि बऱ्यापैकी काम पूर्ण झालेलं आहे पाच पायऱ्यांचा. आ सकाळी पाच वाजता हो मोठं झोपलं म्हणजे आम्ही झोपलोच नाही आणि बोलतो लवकर उठून आल्या. आणि खूप सुंदर मंडळी काम पण झालेलं आहे इकडे, तेही तुम्ही बघू शकता. आणि आता घेऊया आपण दर्शन आणि भेटूया दर्शन घेऊनच. चलो. सो मंडळी, ऑलमोस्ट अर्धा गड आम्ही चढलेला आहे.
चष्मा घातलेला आहे.
हा एवढ्या कालोखान कोण चष्मा घालतं पण?
लोक बोलतील तर त्याच्या आयला कालोखान चष्मा कर.
सो अशी गँग आहे.
आम्हालाच वोट करा, निशाणी हे हाताचा पंजा.
सो मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत, पण घामोघाम यामुळे झालो आम्ही, कारण रात्रभर आम्ही झोपलो नाही सगळ्यांचं.
वोट कोणाला, वोट कोणाला? चष्मा.
एकवीस तारखेला इलेक्शन आहे आपला गावाचं इलेक्शन, सरपंच पदासाठी निवडून द्यावे.
सो अशीच
कोणाला कोणाला नाव काय?
चष्मा.
नाव सांग ना.
सोपान भोईर
अरे याला गाव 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 कुठलं तुमचं गाव?
कुरुंद.
कुरुन गाव कोणी ओळखतं? कुरुन गाव माहिती आहे कोणाला?
माहिती असेल, माझे सबस्क्रायबर असतील तर कमेंट करा.
कमेंट करा.
सो भेटूया आता आपण एकवीरच्या मंदिरावर डायरेक्ट.
नाही रे, आमच्या गावात नल्ले दाखव.
देऊल साजतई गुलाले डोंगरान गो, गुलाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्या गो, आई तुझं देऊल साजतई गुलाले डोंगरान गो.
गोटा गेला.
आई तुझा पुजारी कुठ गेला गो, पुजारी कुठ गेला?
वाडाला गो कौल वाडाला.
गेला कौल वाडाला गो, कौल वाडाला.
बाई आणि उदलाला गो जेवला न काय उदलाला.
आई तुझे देवला न काय उदलाला गो, देवला न काय उदलाला.
आता आपल्याच्या आंघोळीला आलो मी, दोघे शिरीला मी आलो.
आंघोळ आंघोळ चालू आहे, जे मानगे आरतीला घुम. हा, शांत जे.
भावजाला भेटते मी.
आनंदान आंघोळ चालू आहे, शांत जे.
एकविरा सुखाचे माऊली गो, एकविरा सुखाचे माऊली.
एकविरा सुखाची माऊली गो, एकविरा सुखाची माऊली. जय एकविरा माता की आई माऊलीचा, माझ्या एकविराचा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
दर्शन पावला आरती एकवीरा.
वरती घे अजून.
तर मंडळी काय सुंदर दर्शन झालं, जसं की तुम्ही बघितलं एकवीरा आईच्या चरणालाच नाही तर डायरेक्ट आपण प्रॉपर पुढे जाऊन आपण तिथे अ, दर्शन घेतलं देवीचं. आणि आपल्या ब्लॉग मार्फत तुम्ही सुद्धा घेतलं असेल, तुम्ही सुद्धा दर्शन घेतलं असेल आईचं. आणि एक म्हणजे आजपर्यंतची सगळ्यात बेस्ट फिलिंग असेल तिथं आज आलेली आहे मला. आणि तुम्हाला आजची गर्दी पण दाखवतो मी, खतरनाक गर्दी. आम्ही सकाळी जर आलो नसतं तर अशी गर्दीत नाही यायला लागलं असतं. सो अशी काहीशी गर्दी आहे ती पण तुम्ही बघू शकता.
Yeah! आई दर्शन घे देव कृपा माव. Yeah! पायानं काय पाहिजे? हे बोटारीचे नादर माझ्या पाया जायला गार ग, पाया जायला गार, माझ्या फिरायला बोटार गार ग.
सो मंडळी, गडावरती मला खूप सारे सबस्क्रायबर भेटले आणि सर्वांना भेटून खूप भारी वाटलं आणि प्रत्येकाला मला व्लॉगमध्ये घेता नाही आलं because of माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता आणि थोडा थोडा मी पॉवर बँकला कनेक्ट करून व्लॉग शूट करत होतो. सर्वांसोबत तर व्लॉग नाही घेता आला, बट पिक सर्वांसोबत आहेत आणि तुमचं हे प्रेम बघून खूप भारी वाटलं आणि असंच आपल्याला सपोर्ट करत राहा, आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करत राहा आणि सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद आणि खूप भारी वाटलं. पार लाईन पायऱ्यांपर्यंत गेलेली आहे आणि पूर्ण अशी येऊन तुम्ही तर बघतच असाल, अशी पूर्ण लाईन आहे आणि ती करून परत ही पण लाईन करायची आपल्याला आणि मंदिरातली लाईन, असं करून भरपूर अशी लाईन आहे मंडळी आणि डेंजर गर्दी आहे मंडळी. आणि एवढी गर्दी तर गर्दी, त्यात मंडळी नवस आहेत ते वेगळे, म्हणजे दर दोन ते तीन मिनिटाला एक नवस येतो माझ्या टायमिंग नुसार. हा बघा आता परत एक नवस आला असा काहीसा. मंडळी असं सगळी परिस्थिती आहे आणि खूप गर्दी आहे आणि आमचा सर्वांचा प्रसाद वगैरे घेऊन झालेला आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितला असाल, तिकडनंच घेतो आम्ही. तुम्ही पण आल्यानंतर इकडनं घ्या आणि माझं नाव सांगून दहा टक्के डिस्काउंट मिळून जाईल तुम्हाला. सो चला तर मंडळी, स्वतःचा मुलगा बारा हजार पगाराने कमवतो आणि जावायला साठ हजार पगार, वा रे दुनिया. आणि मंडळी हे बघा कोंबरा आपला आईचा वाहन, त्याच्यावर हे चाललेलं आहे. हा नाही नाही नाही, कल्याण कल्याण कल्याण.
पनवेल ना? कल्याणवाला, कल्याणवाला.
बघताय तुम्ही भाई, आपले सबस्क्रायबर आज खूपच भेटतायत, वरती पण भेटतं, खाली पण भेटलेत.
मग
सो आजचा दिवस जामच गर्दी आहे मंडळी इकडे. मंडळी आपल्याला बिर्लावाले मंडळी पण भेटलेले आहेत. काय हे करायला आलते काय?
दर्शनाला.
दर्शनाला आलते का? नवीन गाडी घेतली म्हणून का? काल नवीन गाडी घेतली म्हणून आलते काय? <laughs> सो मंडळी खूप गर्दी होती, म्हणजे डेंजर. नशीब आमचं, नशीब माझं ऐकलं तुम्ही ना, आलं सकाळी. हे सांगा होतं मस्त आरामात झोपून दहा अकराला जाऊ. हे बोलू नका, रविवार आहे, गर्दी आहे आणि खरोखर डेंजरवाली गर्दी होती. आणि बरं झालं सकाळी आम्ही पाच वाजता आलो, जेणेकरून आम्हाला डायरेक्ट आरती सर्व गोष्टी मिळाल्या. तुम्हाला ब्लॉगमध्ये बघितलं असाल आणि स्पेशली आपल्याला वरती पण जायला भेटलं, त्याच्यामुळे खूप स्पेशल ब्लॉग झाला या. तुम्हाला पण एन्जॉय केलाच असेल. आता आम्ही खूपच दमलो, कारण रात्रभर झोपलो सुद्धा नाही आम्ही. सो आता पटापट जातो आपण आपल्या रूमवरती आणि मग भेटूया आपण डायरेक्ट तिकडे. चलो
चलो आपण झोपूया आता.
सो मंडळी आता आम्ही थोडासा रेस्ट केला वरतून येऊन आणि आता वाजले दुपारचे साडेबारा आणि आमचा एक जण आता तुम्हाला बोललो त्यातनं एक जण पायथ्यावरूनच रिटर्न झाला <laughs> आणि एक जण गेलाय वरती. सो तो यायची वाट बघतोय. आम्ही सामान वगैरे घेतलेलं आहे, म्हणजे दुपारच्या जेवणाची व्यवस्था. सो आता इथून आपण जेवण करायला जाऊ आणि मग जेवण करून पटापट घरी निघूया. सो आता आम्ही करतोय वेट त्याचा. सो तो आला की निघूया सामान घेऊन. चलो. काय सांगता येऊ ना अ ट्रॉफिक वाले व्यवस्थित करा ना खाली.
ट्रॅफिक वाला बरोबर आहे.
वहिनी कुठे? वहिनी जरा कंप्लेंट करायची होती मला. का बरू वहिनी यांना काय शिकवा जरा आहो ना, कांदा बिंदा कापायला आम्हाला बरा पडेल. वहिनी कोण आहे?
ही माझी बायको आहे आमच्या मोठ्या भावाची, ती माझ्या बारक्या भावाची.
तुम तुमची बायको कुठली आहे?
हाय कर, ही हाय तर करा.
वहिनी थोडा कांदा बिंदा कापायला शिकवा ना भाऊ ना जरा, आम्हाला जेवण बनवायला कामा येईल. तर म्हणजे याची वाईफ होती मित्राची आपल्या. तेच
नको नको केले रे तुझी.
काय.
दर्शनाला.
माहित आहे, समाजला पैसे दिल्याशिवाय होणार नाही ना.
<laughs> तर मंडळी आम्ही हॉटेल आपला रूम वगैरे सोडला लोणावळ्यामधून, एकविरेमधून, आणि आम्ही लोणावळ्यामध्ये पोचलो आणि आमची गाडी झाली आहे पंक्चर आणि त्यात ही अशी ट्राफिक आहे लोणावळ्यामध्ये. हे बघा तुम्ही आता अशा ट्राफिकमध्ये आमची गाडी पंक्चर, म्हणजे तुम्ही विचार करा आज किती किती आम्हाला आता हे ट्राफिकचा सामना करून जावं लागणार आहे. सो मंडळी थोडंसं झोप येते because झोपलो नाही म्हणून. सो आता आलो आपण थोडासा स्टारबक्समध्ये कॉफी घेऊयात because of अशी थोडीशी सुस्ती वगैरे येते, झोप येते because of दोन दिवस झोपलो नाहीये. सो आता कॉफीवरच आपल्याला काढावं लागेल. अरे आपला नाव काय तुमचा? रितेश. आ सुचेता नावाचं घातलंय काय म्हटलं तेच. आणि हे भाऊ आपले सबस्क्रायबर आहेत आणि आपले ब्लॉग्स बघतात आणि असंच असंच सपोर्ट करत राहा तुम्ही लोक आणि असंच आपले ब्लॉग्स बघत राहा. आता मागचा बघ किती असतो तुझ्या असी इतकी असी. आणि आपले सबस्क्रायबर आज तुम्ही डोंगरावरती पण खूप सारे बघितले आणि आपल्याला इकडे पण मिळतात. सो आता भेटूया पुढे. आणि आपले स्टारबक्समध्ये पण सबस्क्रायबर भेटले आणि त्यांनी सुंदर असा आपल्याला मस्त, अरे बापरे, यूट्यूबचा सिम्बॉल आणि आपला नाव वगैरे आणि welcome केलेला आहे. Thank you so much, thank you so much the special gift for me. So मंडळी खूप भारी वाटतं जेव्हा असं कोणीतरी आपले सबस्क्रायबर्स भेटतात आणि असं काहीतरी छोटंसं गिफ्ट देऊन जातात जे की मनाला भेटतात. मंडळी खरंच खूप भारी वाटले आहे बघून आणि एकदम स्पेशल मंडळी. त्यांनी मला वाटतं कॉफी माझी कधीच रेडी झाली होती, बट त्यांनी याच्यासाठी खूप त्यांनी अट्टाहास केला आणि खूप मस्त डिझाईन केला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा जर माझा ब्लॉग ते बघतात म्हणून त्यांनी मला हे सर्व दिलं आणि पुन्हा एकदा तुम्हाला पुन्हा एकदा thank you म्हणतो मी माझ्या ब्लॉगमुळे आणि खरंच मस्त, खरंच आवडला, thank you. आणि मंडळी जवळजवळ सगळ्यांची शॉपिंग झाली आहे चिक्कीची आणि आपण तिकडनं घेतलं आपला एकच फिक्स दुकान आहे लोणावळ्यामध्ये एवन चिक्की. सो आपण आता तिकडे चिक्की वगैरे घेणार आहोत. आणि थोडीशी शॉपिंग करून झालेली आहे जसे की नेहमीप्रमाणे एवन मधून. आणि इकडचे ट्रॅफिक काय संपत नाहीये, तर बघूया पुढे कसं काय ट्रॅफिकचं आहे ते. हे काय आणले <laughs> या काय आणले? नवीन वन मोर ऍड टाक आता, आता इन्स्टा स्टोरी टाक वन मोर ऍड. <laughs> सो मंडळी आता रजा घेतो आम्ही. आमचा एक जण आला, मी नेतृत्वला सोडून आलो, बाकी आता आम्ही रजा घेतोय. सोपान भाई शाहरुख खान ना सर आमचा यो. चला बाय बाय. आमची रजा घेऊन चाललेली आहे मंडळी. आणि आता <laughs> यो कसा निघले, कासव कसा निघते, कासवचा मुंडूक तसा निघले. <laughs> आ
तुझा मित्र चालला मेन.
याला पहिले घरी पाठवा, याला परत फोन नका करू.
सो मग काय?
आमच्या
हा, ये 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 ये, जा जा. चलो, बाय बाय. अरे बापरे, ये, येस येस. आता मंडळी हे सगळे गेले, एक दोन हे तो झोपले ना मी. आता आम्ही चाललो घरी, चला. सो मंडळी, फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत, स्वीट होम. आणि खूप मजा आली मंडळी. ब्लॉग तुम्ही खूप एन्जॉय केला असाल. खूप सारे सबस्क्रायबर भेटले, आईची आरती भेटली, आईचं दर्शन झालं, आईच्या गाभाऱ्यात गेलो मी, आईच्या चरणाला प- स्पर्श केला, आईच्या मुकुटाच्या इथे पाया पडून आलो आणि खूप खूपच सुंदर असं मजा आली. आजपर्यंतचा सगळ्यात स्पेशल दर्शन माझा झाला आणि खूप मजा आली ब्लॉगमध्ये. आणि कॉमेडी आमच्या इकडे तर आहेतच, मोहित भोईर, दीपेश भोईर.
मोहित भोईर. एकदा एकदा परत ते
आता हे तिघच राहिले फक्त जायचे. आता हे तिघे पण जाणार आणि मग आमची ट्रिप संपणार. लवकरच आमचा दुसरा प्लॅन पण चालू आहे. सो होप सो लवकर तो पण होईलच. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर काय करा?
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
काय करा? <laughs> काय करा? काय करा? सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असं तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.